नमस्कार मंडळी, आज आपण अशा मार्केटमध्ये आहोत जिथे भाव कमी आणि माल ताजा मिळणार. ते मार्केट आहे कल्याणमध्ये वसंत व्हॅली रोडच्या इथून टुवर्ड्स आपण मुंबई युनिव्हर्सिटीकडे जातो तिकडे हे मार्केट भरतं. हे मार्केट दर शनिवारी संध्याकाळी असतं. इथे येऊन एक गोष्ट नक्की लक्षात आली, buy one get one free नसेल तरी बाय वन गेट फ्रेश नक्की आहे. अतिशय सुंदर अशा भाज्या, फळं आणि बरंच काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
एकाच ठिकाणी इथे आपल्याला फळं पण आहेत, भाज्या पण आहेत. त्यानंतर तुम्ही इथे स्नॅक्स पण घेऊ शकता. फुलं पण ठेवलेली आहेत त्यांनी, तेही घेऊ शकता.
जे कोणी डाएट करत आहे त्यांच्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन्स आहेत, बरंच तुम्हाला मिळतंय. तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे मस्त चेरी टोमॅटो आहेत, त्यानंतर बेबी कॉर्न आहेत, बरंच इथे जे डाएटसाठी यूज करतात ते ऑप्शन्स होते. त्यानंतर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लोणची, चटणी, मसाले, गरम मसाले, हळद बिळदपासून सगळे बरेच ऑप्शन होते. त्यानंतर हा जो एक स्पॉट होता जी इथे तुम्हाला पापड, कुरडया हे सुद्धा ऑप्शन्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पोहे न बोलू नका, पालक म्हणू नका, बऱ्याच प्रकारचे पापड पण होते. त्यानंतर थोडंसं आम्ही पुढे गेल्याच्या नंतर इथे वेगवेगळ्या प्रकारची धान्य, डाळी सगळं अवेलेबल होतं. त्यानंतर शेंगदाणे, पोहे, वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ. इकडचा इंद्रायणी तांदूळ चांगला आहे असं बोललं जातं. सो मी इथून इंद्रायणी तांदूळ पण घेतला आहे थोडा. तुम्ही इकडचा इंद्रायणी तांदूळसुद्धा कधी आलात तर ट्राय करू शकता. आजकाल ऑनलाईन जरी बऱ्याच गोष्टी मिळत असतील तरीसुद्धा मार्केटमध्ये जाऊन, बाजारात जाऊन खरेदी करण्याची मजाच वेगळी असते.
जे काही हे लोक मेहनत घेतात, छोटे छोटे विक्रेते जे बसतात काही गोष्टी विकायला, त्यांच्याकडून आपण जेव्हा गोष्टी घेतो तेव्हा आपल्याकडून कुठेतरी एक हातभार लागला जातो आणि ती मदत नक्की करावी असं मला वाटतं. ऑनलाईनला माझा काही विरोध नाही आहे, पण ह्या मार्केटमधून पण घ्यावं असं माझी इच्छा आहे आणि मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.